Ujjwal Bharat news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर. बघता बघता दिवाळीच्या सुट्ट्या आणि दिवाळीचा सण संपत आलेला आहे. काल भाऊबीजीचा सण साजरा झाला आणि या दीपावलीचं वैशिष्ट्य जाणवलं की सत्तेमध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीच्या स्थानिकच्या पदाधिकाऱ्यापासून जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, मग आमदार असतील, खासदार असतील, यांच्या माध्यमातून गाव पातळीपर्यंत स्थानिकच्या नागरिकांना, गोरगरीब जनतेला दिवाळीची भेट म्हणून काही वस्तू आणि आवश्यक असलेले अन्नधान्य स्किट वाटण्याचा प्रयत्न केला. आणि मग हा प्रयत्न एकीकडे होत असताना यांचं स्वागत करावं, कौतुक करावं की काय करावं असं म्हणण्यापेक्षा ज्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती की दीपावलीच्या अगोदर पावसामध्ये संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला, मजुराला त्यांचे नुकसान भरपाई म्हणून आम्ही त्यांच्या सणाच्या अगोदर त्यांच्या हातात पैसे आम्ही देण्याचा प्रयत्न करू. परंतु प्रत्यक्षात पाहत असताना मात्र वचन हे वचनच राहिले आणि त्या शेतकऱ्याच्या पाठीशी असलेली उपेक्षा आयुष्यभराची मात्र तशीच राहिली. आणि त्याचंच फलित म्हणून आज परवा एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, सण कसा साजरा करावा म्हणून. आणि पूर्वी याच सरकारने एक परंपरा निर्माण केली होती, आनंदाचा शिधा आनंदाचा शिधा म्हणून प्रत्येक सणाला उत्साहाला देण्याचा प्रयत्न या सरकारने केला होता. मात्र यावेळेस देवेंद्र फडणवीस, अजितदादा शिंदे आणि एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांना यावेळेस मात्र शहाणपण सुचलं नाही की संपूर्ण महाराष्ट्र हा पावसाच्या संकटामध्ये सापडलेला असताना या महाराष्ट्रीय जनतेला आनंदाचा शिधा दिला असता तर त्याची दीपावली अतिशय आनंदात झाली असती. परंतु या सरकारला हे शहाणपण अजिबात सुचलं नाही आणि या सरकारने फक्त बोल घेवडेपणा केला आणि शेतकऱ्याला आम्ही अनुदान निवडणुकीच्या दीपावलीच्या अगोदर त्यांच्या खात्यावर देऊत अशा प्रकारचा फक्त बोलघेवडापणा केला. प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर कसलंही अनुदान प्राप्त झालं नाही. आणि मग त्या आहे राज्यातील जनतेची सुरक्षितता, राज्यातील जनतेची सुरक्षितता, राज्यातील जनतेला विकास पाहिजे, ते विकास देण्याचा प्रयत्न करावा आणि महाराष्ट्रातील जनतेला गुणागोविंदानं आनंदानं नांदवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला तर खऱ्या अर्थाने या सरकारचं कौतुक केलं जाईल. आणि मग म्हणून आता आपण पाहतो की आजची ताजी घटना आहे साताऱ्याला फलटणच्या आरोग्य विभागामध्ये बीडची संपदा मुंडे नावाची एक डॉक्टर महिला, तिला देखील तिथल्या स्थानिकच्याच एका डॉक्टर पोलीस निरीक्षकाने दबावाखाली बळी घेत आणि आजचं छत्रपती संभाजीनगर या नगरामध्ये देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी तीव्र असं आंदोलन केलं, ज्या आंदोलनाला पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली. परंतु हे आंदोलन कशासाठी होतं की या अगोदर एक 8 दिवसाखाली याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून सदस्य नोंदणीचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून सदस्य नोंदणीचं अभियान अशा प्रकारचं बॅरिकेड्स लावून या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न करताना इथं दिसलेला आहे. आणि मग म्हणून वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी प्रश्न केलेत आणि इथल्या त्या RSSच्या लोकांना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांना त्यांनी एक बक्षीस म्हणून त्यांना आपल्या स्वयंसेवक संघाची नोंदणी करावी अशाही प्रकारचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि भारत देशाचं संविधान आणि कायदा सुव्यवस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने राखावी अशा प्रकारचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. शेवटी बॅरिकेड्स तोडून जाण्याचा प्रयत्न कार्यकर्ते करत होते, परंतु आंबेडकरी विचारावर आधारित असलेल्या प्रकारचं व्यक्ती सापेक्ष न्याय नसावा तर तो न्याय सापेक्ष आणि न्यायावर आधारित असावा. कायद्यानं कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, कोण चूक आहे, कोण दुरुस्त आहे, कोण आपला आहे, कोण परका आहे, अशा प्रकारचं संशोधन न करता सर्वांना समान न्यायाची भूमिका सरकारने घेतली पाहिजे. पुन्हा एकदा या सरकारच्या एकांगी भूमिकेमुळं आणि त्या गेंड्याच्या कातडीसारखं सरकार असल्यामुळं त्या सरकारला खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचं अतिशय नावलौकिक आहे. संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून, संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणून त्यांची नोंद असताना आज एवढं निगरगट्ट भूमिका देवेंद्र फडणवीसांनी घ्यावी आणि शेतकऱ्यांच्या हातावर तुरी द्याव्या. देईल महाराष्ट्र शासन शेतकऱ्याला अनुदान, नुकसान भरपाई, परंतु ती नुकसान भरपाई आणि ती अनुदान वेळेवर जर दिलं असतं, सणांचा राजा दीपावली म्हणून जे गणले जाते त्या सणांच्या काळामध्ये या शेतकऱ्याला अनुदान मिळवता आलेलं नाही, शेतकऱ्याला अनुदान देता आलं नाही. कारण हे अपडेट अपडेट डॉक्युमेंटरी अपडेटमध्ये त्यांनी अनुदानाचा दिरंगाई लावली, त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना जीव गमवावा लागलेला आहे. आणि या नुकसानग्रस्त असलेल्या शेतकऱ्यांना दीपावली ही कशी केलेली आहे ही खऱ्या अर्थानं माणुसकीचा जर अँगल कुठला आहे, माणुसकीचा जर अंश त्यांच्या ह्या सरकारमध्ये असेल तर त्यांनी प्रत्यक्षात शेतकऱ्याचं मनोगत जाणून घेऊन आपण दिवाळी कशी साजरी केली हे प्रत्यक्षात जर पाहिलं तर जी शेतकऱ्यांनी 50,000 रुपये हेक्टर अनुदान मागितलं होतं ते निश्चित योग्य असेल अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी दाखवून या विद्यमान सरकारनं एकदम असे कठोर भूमिका न घेता संवेदनशील मनाचं प्रशासन असावं आणि आपला वचक हा निश्चित पोलीस यंत्रणेवर असावा. कारण संतोष देशमुख आजही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यांना देखील खरा न्याय मिळतो की नाही अशा प्रकारच्या शंकेचं वातावरण आहे. आणि मग साताऱ्यामध्ये, सातारा संस्थांमध्ये, साताऱ्याच्या एक फलटणच्या आरोग्य विभागामध्ये एक यांच्या माध्यमातून दबावाला बळी पडत मला त्यांनी 2-4 वेळेस अत्याचार केलेला आहे आणि त्यामुळं मी यांच्या अत्याचाराला कंटाळून आत्महत्या करत आहे. त्यामुळं अशा प्रकारचे दडपण आणि अशा प्रकारचे गैरव्यवहार, त्याच्यामध्ये काही नावं आहेत, मला वाटतं खासदाराचं देखील नाव येण्याची त्याच्यामध्ये शक्यता आहे. पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी लागलेली आहे कामाला. <clears throat> महिला आयोग, महाराष्ट्राचा किंवा केंद्राचा जो महिला आयोग आहे तो नेमका महिला आयोग कशावर अभ्यास करतो, कशावर चिंतन करतो आणि या राज्यातलं या देशात कशावर तो निर्णय घेतो ही देखील प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं मला वाटतंय की महाराष्ट्र शासन असेल किंवा भारत सरकार असेल, या सरकारने महिलांसाठी एक स्वतंत्र पॉलिसी करावी. केवळ कायदे कठोर केले म्हणून इथल्या जनतेला न्याय मिळत ना, महिलांना न्याय मिळत नाही. तर कायदे कठोर करण्यापेक्षा एकतर इथल्या सरकारनं जेणेकरून भारतीय महिलांचं जीवन हे सुरक्षित राहावं, समृद्ध राहावं, अशा यंत्रणेपासून जो मानसिक त्रास होतो आणि या मानसिक त्रासातून आत्महत्या करणारं हे शिक्षण आहे की काय, अशा प्रकारची भूमिका आहे. कारण आजच्या परिस्थितीला आपण पाहत असताना शेतकरी मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करत आहेत, सुशिक्षित बेकार आत्महत्या करत आहेत, काही लोकांना विद्यार्थ्यांना नोकरी मिळत नाही म्हणून विद्यार्थी सुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मग महिला तर महिलांना पुरुषी अत्याचारापासून नेहमीच त्यांना मानसिक त्रास होतो आणि त्यातून कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ते आत्महत्या करत असतात. परंतु शिक्षण घेऊन उच्च विद्याविभूषित होऊन जर महिला किंवा पुरुष आत्महत्या करत असतील तर मला वाटतंय की हे शिक्षण प्रणालीच त्या ठिकाणी अपयशी ठरते की काय, अशा प्रकारचा देखील प्रश्न निर्माण होतो. आणि मग शिक्षण हे आनंदी जीवन जगण्याची गुरुकिल्ली आहे. आणि मग आनंदी जीवन जर जगण्यासाठी गुरुकिल्ली असेल तर तोच मूल मंत्र या शिक्षणानं दिला पाहिजे. आणि आनंदी जीवन जगण्यापेक्षा किंवा निर्भेळ जीवन, स्वावलंबी जीवन किंवा स्पष्टोक्तीपणाचं जीवन, समृद्ध जीवन या शिक्षणातून निर्माण झालं पाहिजे. आणि म्हणून या देशामध्ये आपल्याला महामानवाचे विचार हे अभ्यासक्रमामध्ये ठेवले पाहिजेत. आणि सावित्री सरस्वती शिक्षणाची देवता म्हणून इथलं विद्यमान सरकार ठेवतंय, तुम्ही ठेवा, परंतु त्याचबरोबर सावित्री इथल्या भारतीय महिलांचा आदर्श आहे म्हणून सावित्री, जिजाऊ, रमाई, अहिल्यादेवी होळकर, फातिमाबी, मुक्ता साळवे अशा प्रकारच्या महामाता, थोर क्रांतिकारी महामाता, राणी लक्ष्मीबाई टिळक अशा प्रकारच्या या महिला ज्या आहेत, शूरवीर धाडसी या महिलांचा इतिहास जर सर्व आणि मग पाऊस येण्याची शक्यता असेल, पुन्हा जर समजा अतिवृष्टी होण्याची शक्यता असेल तर सरकारने जागरूकतेचा निर्णय घ्यावा आणि इथल्या शेतकऱ्यांना, भूमिहीनांना, मजुरांना तात्काळ त्यांचं अनुदान, त्यांचा मोबदला, नुकसान भरपाई देऊन यांना एक आधार देण्याचं कार्य करावं. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने देखील काही अडचणी निर्माण होत असतील, गैरसमज निर्माण होत असतील तरीही आनंदाने राहण्याचा प्रयत्न करावा. आणि पोलीस प्रशासनावर सरकारने अंकुश ठेवून पोलीस प्रशासनाला आपण रक्षक आहोत, भक्षक नाही, यासाठी देखील आपण त्यांना समज द्यावी. आणि पोलीस प्रशासनाला अशा उद्व्याप करून, स्वतः हस्तक्षेप करून किंवा कोणाची चिरीमिरी मिळते की काय त्या चिरीमिरीच्या पोटी एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी अशा प्रकारची न्यायिक भूमिका न घेता मागेल न्याय मागेलच्या भूमिकेत जर कोणी येत असतील तर त्याला न्यायासाठी गुन्हा नोंद करायचा असेल तर गुन्हा नोंद करण्यासाठी त्याला परवानगी द्यावी आणि उपेक्षितांना न्याय देण्याची भूमिका इथल्या पोलीस प्रशासनाने, इथल्या महाराष्ट्र सरकारने, इथल्या राजकर्त्याने, इथल्या न्याय व्यवस्थेने घ्यावी. आणि एकंदर हे कायद्याचं राज्य आहे आणि कायद्यानंच इथल्या प्रत्येकाला न्याय मिळू शकतो अशा प्रकारची जर भूमिका राज्य शासनाने, केंद्र सरकारने घेतली तर मला वाटते की आपल्या देशामध्ये आणखी जोमाने कायदा व्यवस्था चालू शकते आणि समृद्धीच्या वाटावर आपला महाराष्ट्राचा शेतकरी चालू शकतो. पुन्हा एकदा आपल्याला आव्हान आहे की महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठीचं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाची नरेंद्र मोदी सरकारने बिहारमध्ये होत असलेल्या निवडणुकीमध्ये की बुद्धगया महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देऊ असं आश्वासन द्यावं आणि तिथल्या बौद्धांची, तिथल्या आंबेडकरवाद्यांची मतं देखील आपल्या पारड्यात घेण्याचा प्रयत्न करावा आणि केवळ निवडणुकीचं आश्वासन न ठरता आपल्यालाच बुद्धभूमीतून आलो म्हणून सांगण्याचा जर स्वाभिमान अभिमान जगाला दाखवायचा असेल तर ते महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं. आणि या देशामध्ये प्रत्येक जाती धर्माची मंदिरं त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहेत अशा प्रकारचा देखील न्यायिक संदेश आपण इथल्या भारतीयांना द्यावा. पुन्हा एकदा आपल्याला महाराष्ट्र सरकारला Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे की इथे न्याय व्यवस्था, इथले कायद्याची व्यवस्था, इथली प्रशासन व्यवस्था एक चांगल्या प्रकारची चालवावी आणि महाराष्ट्रातील जनतेला आरक्षणाच्या मुद्द्यावर देखील खेळवत न ठेवता इथं राहिलेला सुशिक्षित बेकारांचा नोकरीचा अनुशेष भरण्याचा <clears throat> आपण प्रयत्न करावा आणि एकदा मेगा भरती काढून लाखोच्या संख्येनं ज्या प्रत्येक डिपार्टमेंटला लाखो चा अनुशेष शिल्लक आहे तो अनुशेष भरण्याचा जर आपण आदर्श निर्णय घेतला तर मला वाटतंय की इथल्या शिकलेल्या लोकांना, शिकलेल्या तरुणांच्या हाताला देखील एक न्याय नोकरी मिळण्याचा प्रयत्न होईल आणि आपण देखील पुण्याचं किंवा चांगलं विकासाचं कार्य केलं, निर्णय घेतला अशा प्रकारचा संदेश इथल्या महाराष्ट्रातील जनतेला जाईल आणि आपल्याला ते भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारची प्रेरणा निर्माण होईल. म्हणून आपण मेगा भरतीचा निर्णय करावा आणि मजुरांना देखील तुम्ही चांगल्या प्रकारची मजुरी देण्याचा प्रयत्न करावा. इथल्या शेतकऱ्याच्या पिकाला देखील चांगला भाव देण्याचा प्रयत्न करावा आणि शेतकऱ्याला होईल तेवढ्या लवकर अनुदान द्यावं, लवकरात लवकर अनुदान द्यावं, म्हणजे त्यांना ही वेळेवर अनुदान मिळेल असं होईल. कारण ते आस धरून बसलेले आहेत की आम्हाला सरकार फुलाची पाकळी जे अनुदान देणार आहे ते देणार आहे म्हणून त्यांना अपडेट करण्यापेक्षा प्रत्येकाचं शेतकरी म्हणून नोंद तिकडे ग्रामसेवक आपले जे कर्मचारी आहेत ग्रामसेवक तलाठी त्यांच्याकडे नोंदी आहेत आणि म्हणून तलाट्याकडूनच आपण याद्या घेऊन डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला जर पैसा टाकला असता तर निश्चित मला वाटते की शेतकऱ्यांची दिवाळी सणाच्या अगोदर सणामध्ये अतिशय आनंदाने साजरी झाली असती आणि याच शेतकऱ्यांनी या सरकारचं अभिनंदन केलं असतं, आभार मानले असते आणि पुन्हा शुभेच्छा दिल्या असत्या. परंतु यावेळेस सरकारला ही भूमिका उठवता आली नाही. इव्हन आणि काही ठिकाणी जाऊन बघितलं की आनंदाचा शिधा ह्यांनी रेशन कार्डावर तर दिला नाहीच नाही, परंतु भर दिवाळीमध्ये यांनी ज्वारी वाटप केली. म्हणजे एलिझाबेथ राणीचं आम्ही ऐकलं होतं की गरिबांना तिने सांगितलं होतं की तुम्हाला भाकरी मिळत नसेल तर पाव ब्रेड खा, परंतु इथल्या महाराष्ट्र सरकारने मात्र शेतकऱ्याला हे ऐकलेलं विधान प्रत्यक्षात राबवलं की काय होतंय, आनंदाचा शिधा आम्ही देणार नाही परंतु भरल्या दिवाळीमध्ये तुम्हाला ज्वारीची भाकरी चारू असं म्हणल्यासारखं आणि करून दाखवल्यासारखं आहे. कारण त्या सरकारने दिवाळीच्या रेशनिंगमध्ये, दिवाळीच्या धान्यामध्ये बिलकुल त्यांनी ज्वारी वाटप केली आणि मग हे एक हास्यास्पद आहे आणि हे निंदनीय आहे. कारण तुम्ही काही दिवस आनंदाचा शिधा सणानिमित्त दिला होता, परंतु यावेळेस सणांचा राजा असलेला दिवाळीचा सण असताना आणि संपूर्ण महाराष्ट्राची जनता संकटामध्ये असताना तुम्ही मोबदला न देता त्या धान्यामध्ये ज्वारीचं वाटप का केलं आणि कसं केलं हे एक चिंतनाचा आणि संशोधनाचा विषय आहे. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि इतिहास करते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि एकनाथ शिंदे, तुम्ही जाणते आहात आणि जाणते असताना इथल्या महाराष्ट्राच्या जनतेला हातावर तुरी दिल्या का काय म्हणण्यापेक्षा तुम्ही सणाच्या भरल्या सणामध्ये जर सर्वसामान्यांच्या हातामध्ये तुम्ही ज्वारी देत असाल तर तुम्ही नेमकं काय केलंय आणि हे कशासाठी केलंय याही प्रश्नावर थोडं चिंतन करा आणि जनतेला नुकसान भरपाई तात्काळ देऊन तुम्ही थोडं उपकाराचं वजं हलकं करण्याचा प्रयत्न करा. एवढंच या ठिकाणी Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगूत. आणि जी सुजात आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे त्यांनी आवाहन केलेलं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने विषमता, जातीयता आणि एकमेकात हेवे दावे किंवा भांडण तंटे लावण्याचा प्रयत्न करू नये. संपूर्ण देश त्यांच्या हातामध्ये राजसत्तेखाली आलेला आहे. त्यामुळे इथं त्यांनीही न्यायिक भूमिका घ्यावी आणि कायद्याचं, इथल्या संविधानाचा सन्मान करावा, तो सन्मान आपण करावा अशा प्रकारचंही Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या वतीनं आपल्याला वृत्त निवेदन करून मी पुन्हा एकदा या न्यूज चॅनलचा वृत्त संपादक विलास घारगावकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून दीपावलीचं पर्व आनंदाचं गेलेलं आहे, कसं गेलेलं आहे माहित नाही, परंतु जसं गेलं तसं गेलं. परंतु बांधवांनो, सर्व महाराष्ट्रीय वासियांना किंवा भारतीय जनतेला जाहीर असं आव्हान आहे की आपण खचून जाऊ नका आणि आपण संघर्षशील वृत्तीनं इथल्या संविधानाचा सन्मान करत इथल्या लोकशाही वाचवण्यासाठी आणि भारताच्या समृद्धीसाठी आपणच समर्पित होण्याचा आणि या परिसरामध्ये शांतता, स्थैर्य राखण्याचा प्रयत्न करावा. खऱ्या अर्थानं आपण कृतिशील विचारानं मानवी मूल्याची जतन करून भारतीय संस्कृतीला सन्मान करण्याचा प्रयत्न करूया, एवढंच या ठिकाणी नम्र निवेदन करून मी पुन्हा आपल्या सर्व श्रोत्यांना जाहीर असं आवाहन करतो की Ujjwal Bharat न्यूज चॅनल घराघरामध्ये जाण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या चॅनलला जनहिताचे काही कार्यक्रम आपले हे होत असतील तर तशा प्रकारचे व्हिडिओ किंवा बातम्या देत चला आणि जाहिराती देखील आपण पाठवाव्यात. अशा प्रकारचं या ठिकाणी वृत्त निवेदन देऊन मी एवढंच या ठिकाणी विषय मांडून आजचं हे वृत्त निवेदन थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.